आम्ही लहान चिमुकली मुले, शिकवणीचा झरा उगमले शाळेतले खोड्या मस्ती, अभ्यासाचा कंटाळा, शिक्षकांचं प्रेम घालवत ते जाळा. समानीची मुले नाही कशात मागे, ज्ञानाचा दीप आम्ही उजळतो पुढे. शिक्षक दिन साजरा, आदराचा फुलोरा, शिक्षका पुढे आम्हा वंदनाचा चोरा. ते शिकवतात, घडवतात, आम्हास घडवितात. आमच्या चुका हसत हसत दुरुस्त करतात. शिक्षणाचा मंत्र आम्हाला देतात, आयुष्याचा अर्थ आम्हास समजवतात. आमच्या खोड्या त्यांचा धीर, अभ्यासात टाकतात आम्हाला गहीर. शब्दांचे शिल्पकार, ज्ञानाचे शिलेदार.
नमस्कार.
शिक्षक मार्गदर्शक.
रा.ना. सामाणी विद्यालयामध्ये आज संपन्न होणार शिक्षक दिन साजरा. इयत्ता चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी बनणार शिक्षक.
नाही कशात मागे, ज्ञानाचा दीप आम्ही उजळतो पुढे.
विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार आणि गुरुजनांना वंदन. आज शिक्षक दिनानिमित्त मला एका दिवसासाठी मुख्याध्यापक म्हणून काम करण्याची संधी दिल्याबद्दल मी मानतो. आज आपल्यापैकी विद्यार्थी मुख्याध्यापक म्हणून, विद्यार्थी शिक्षक व मुख्याध्यापक म्हणून काम पाहणार आहेत. आपणा सर्वांच्या सहकार्याने आपली शाळा व्यवस्थित चालू. आजचा दिवस स्मरणीय करू. शिक्षक गुरुजनांना वंदन व विद्यार्थी मित्रांचे आभार. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की आवडते तुझी शाळा, लाविते ही लळा जसा माऊली बाळा.
आम्ही लहान चिमुकली मुले, शिकवणीचा झरा उगमले शाळेतले खोड्या मस्ती, अभ्यासाचा कंटाळा, शिक्षकांचं प्रेम घालवत ते जाळा.
धन्यवाद.
समानीची मुले नाही कशात मागे, ज्ञानाचा दीप आम्ही उजळतो पुढे. शिक्षक दिन साजरा, आदराचा फुलोरा, शिक्षका पुढे आम्हा वंदनाचा चोरा.
ते शिकवतात, घडवतात, आम्हास घडवितात. आमच्या चुका हसत हसत दुरुस्त करतात. शिक्षणाचा मंत्र आम्हाला देतात. आयुष्याचा अर्थ आम्हास समजवतात. आमच्या खोड्या त्यांचा धीर अभ्यासात टाकतात आम्हाला गहीर. शब्दाचे शिल्पकार, ज्ञानाचे शिलेदार, शिक्षकच आमचे मार्गदर्शक आधार. समानीची मुले नाही कशात मागे, ज्ञानाचा दीप आम्ही उजळतो पुढे. शिक्षक दिन साजरा, आदराचा फुलोरा, शिक्षका पुढे आम्हा वंदनाचा चोहरा. आम्ही रा.ना.सामाणी विद्यालयाची मुले, ज्ञानाच्या मार्गावर आम्ही पुढेच पुढे. शिक्षकांशी नाते हृदयाशी जपले.
स्वागत करते. शिक्षक हा गुरु असतो आणि गुरुकडून मार्गदर्शन घेणे हे आपले कर्तव्य आहे. आपण जर चांगलं शिकलो तर गुरुचं कौतुक होईल. धन्यवाद.
मी चार शब्द बोलणार आहे. माझ्या शाळेत शिक्षक बनण्याची आज मला संधी मिळाली, त्याबद्दल मला खूप आनंद झाला. शिक्षक बनल्यानंतर कळालं की शिक्षकांना किती त्रास होतो. आपण त्यांच्याकडे शिकवताना लक्ष देत नाही. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. धन्यवाद.
आज मी इयत्ता चौथी क ची शिक्षिका बनले होते. मला शिक्षिका बनून खूप चांगले वाटले. आज मला कळाले की शिक्षक आपल्याला शिकवण्यासाठी खूप कष्ट करतात. शिक्षक बनले. मला संधी दिल्याबद्दल मी मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांचे पहिला नमस्कार.
आभार मानतो. आज मी शिक्षक बनले. आपण जेव्हा आपण विद्यार्थी असतो तेव्हा आपण बोलत बसतो, आपण शिक्षकांकडे लक्ष देत नाही. पण आज आपण टीचर बनलो तेव्हा ते मुलं करत होती ते आपल्याला आवडलं नाही. धन्यवाद.
टीचर्स, माझा नमस्कार. मी आज शिक्षक झालो, ही मला संधी मुख्याध्यापकांमुळे मिळाली, म्हणून मुख्याध्यापकांचे खूप खूप आभार. आपण ज्यावेळी शिक्षक शिकवतात त्यावेळी आपण बोलत लिहित नाही व टंगळमंगळ करत बसतो. आज आपल्याला कळाले की हे टंगळमंगळ म्हणजे काय. आज आपण शिक्षक झालो त्यामुळे आपल्याला कळाले की कधीही शिक्षकांकडे लक्ष द्यावे, कधीही बोलत बसायचे नाही, व्यवस्थित लिहायचे व चुका काढायचे नाही. धन्यवाद.
शिक्षक दिन साजरा, आदराचा फुलोरा, शिक्षका पुढे आम्हा वंदनाचा चोहरा. आम्ही फुलले.